महाराष्ट्राला हादरवणारी बातमी समोर आली. उपमुख्यमंत्री आणि धडाडीचे नेते म्हणून ओळख असणारे अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. आज सकाळी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनं राज्यात हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली भावना व्यक्त केली आहे. आज सकाळी अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे अजितदादा पवार महाराष्ट्रातले लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नाची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. हे अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सगळ्या परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व दादांचं होतं. महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान देत होते अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणार आहे अशी भावना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. दरम्यान त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये आता तीन दिवसाचा शासकीय दुखवटा पाळला जाणार आहे.